प्राचीन काळी मूर नावाचा एक अत्यंत बलवान आणि क्रूर असुर होता. त्याच्या अत्याचारामुळे देव, दानव आणि मनुष्य सर्व भयभीत झाले होते. देवांचा राजा इंद्रसुद्धा पराभूत झाला आणि सर्व देव वैकुंठात भगवान विष्णूंकडे गेले मदतीसाठी. भगवान विष्णूंनी मूर असुराशी हजारो वर्ष युद्ध केलं, पण शेवटी ते थकले आणि विश्रांतीसाठी बद्रिकाश्रमातील सिंहावती गुहेत जाऊन झोपले. असुर त्यांना मारण्यासाठी गुहेत प्रवेशला. विष्णूंच्या शरीरातून एक तेजस्वी देवी प्रगट झाली. तिच्या तेजाने संपूर्ण गुहा प्रकाशमान झाली. ती शस्त्रधारी होती, सामर्थ्य आणि दिव्यतेचं मूर्तरूप. देवी आणि मूर असुरामध्ये घनघोर युद्ध झालं. देवीने मूर असुराचा वध केला. तेव्हा भगवान विष्णूंना जाग आली. त्यांनी विचारलं, हे देवी, तू कोण आहेस? देवी म्हणाली, मी तुमच्या शरीरातून उत्पन्न झाले आहे. ज्या दिवशी तू प्रगट झालीस तो दिवस मार्गशीर्ष कृष्ण पक्षातील एकादशी आहे, म्हणून तुझे नाव एकादशी असेल. जो कोणी या दिवशी उपवास करेल त्याची सर्व पापे नष्ट होतील आणि त्याला मोक्ष मिळेल. त्या दिवसापासून एकादशी व्रताची सुरुवात झाली.